प्रतापसिंह उद्यानातील रखडलेले काम 1 मे पूर्वी पूर्ण न झाल्यास ठेकेदार बदलण्याचा सभापती संतोष पाटील यांचा निर्णय. गेल्या 2 वर्षांपासून प्रतापसिंह सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. मुदतवाढ देऊनही काम वेळेत पूर्ण न झाल्याने नगरसेविका अश्विनी खंडागळे यांनी आवाज उठवला होता.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या सांगली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या प्रतापसिंह उद्यान आणि त्या प्रतापसिंह उद्यानाचं काम गेली 2 वर्ष झालं रखडतंय आणि कॉन्ट्रॅक्टरांनी सांगितलेलं की 90 दिवसात काम पूर्ण करून देण्याची ग्वाही दिली होती, पण आज 2 वर्ष झालं ते काम पूर्ण होत नाही आहे.
सभापती
याला कोण जबाबदार आहे? प्रशासन जबाबदार आहे का कोण जबाबदार आहे? पण आता आम्ही इथं व्हिजिट केली, सर्व स्वाभिमानीचे नगरसेवक आणि स्थायी समितीचे सभापती, कॉन्ट्रॅक्टर आणि ते प्रमोद चौगुले यांनी सगळ्यांनी आम्ही प्रतापसिंह उद्यानची पाहणी केली. त्यात असं आढळून आलं की आत्ता अजून थोडाफार सुद्धा प्रतापसिंह उद्यानामध्ये कामाचा फरक पडलेला नाही आहे, कोणतंही काम वाढलेलं नाही आहे. आणि आत्ता सभापती साहेबांनी सांगितलं की त्यांना 1 मेपर्यंत 2 फेज पूर्ण करण्याची हे दिलेली आहे आणि त्या 1 मेपर्यंत जर त्यांनी हे 2 फेजचं काम पूर्ण केलेलं नाही आहे तर त्यांचं बिल काढण्यात येईल आणि हे काम थांबवण्यात येईल.
संतोष पाटील, आर्किटेक्चर प्रमोद चौगुले, नगरसेवक बाळासो गोंधळे, हेमंत खंडागळे, नगरसेविका अश्विनी खंडागळे यांनी प्रतापसिंह उद्यानाची पाहणी केली. यावेळी ठेकेदार रवींद्र केम्पवाडे हे उपस्थित होते. बांधकामास तडे जात असलेल्या ठिकाणाची पाहणी करून 1 मे पूर्वी काम पूर्ण न झाल्यास झालेल्या कामाचे बिल अदा करून ठेकेदार बदलण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर ठेकेदाराने 8 दिवसात काम पूर्ण करण्याचे आश्वासन या
काम करून घ्यायचं चालू आहे. त्यामुळे काही टेक्निकली माणसं आम्ही लातूरवरून त्यांना बोलून हे काम करतो आहे. त्यातले सगळे जे स्किल जे माणसं आहेत त्याच माणसाकडं काम करून घेतो. त्यामुळे काही गोष्टीमध्ये वेळ हा फार जात आहे, ते आम्हाला मान्य आहे. पण हे काम चांगल्या क्वालिटीचं, उत्तम प्रतीचं व्हावं ह्यासाठी माझे पूर्ण प्रयत्न आहेत. काय वारंवार तक्रारी असतात, काम बरोबर नाही किंवा हे होत नाही, आता भेगा पडल्यात किंवा दगड हलतो. तर कसं असते, सकाळी 16 टेम्परेचर, दुपारी 42 टेम्परेचर जर आपल्या सांगली वाढत असेल तर 100% कुठल्याही सिव्हिलवर कुठल्याही सिव्हिल इंजिनियरसुद्धा सांगू शकतो की 100% त्याला भेगा ह्या पडणारच. पण तरीसुद्धा आपण कुठेही भेगा पडू दिल्या नाहीत. ठराविक एखाद्या बारीक चिर पडल्या ती सुद्धा आपण फिक्सेड तेन घालून ते व्यवस्थित कोपिंग करून घेतोय, त्याला व्यवस्थित काम प्रोसेस चालू आहे. लवकरात लवकरच काम संपेल काय वाटतं.